नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. आज अनंत चतुर्दशी, त्याचबरोबर अनंत चतुर्दशी व्रत आणि यावेळेसची पौर्णिमा जी आहे ती 2 दिवस आलेली आहे. म्हणजेच आज 17 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजून 44 मिनिटांना भाद्रपद पौर्णिमा सुरू होत आहे आणि उद्या 18 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 8 वाजून 3 मिनिटांनी पौर्णिमा जी आहे ती समाप्त होत आहे. मग अशा वेळेला प्रश्न येतो की आपण जो महिन्याचा पौर्णिमेचा सत्यनारायण करतो तर तो कोणत्या दिवशी करावा, किंवा जर तुम्हाला संकल्पयुक्त 11, 12 सत्यनारायण किंवा एक वर्षापर्यंत किंवा अगदी 5 जरी सत्यनारायण तुम्हाला संकल्पयुक्त पौर्णिमा पौर्णिमा करायचे असतील तर ते तुम्ही सुरू करू शकता, किंवा संकल्प न करता फक्त प्रत्येक पौर्णिमेला तुम्हाला घरामध्ये सत्यनारायण करायचा असेल तर त्याची सुरुवात सुद्धा तुम्ही आजपासून करू शकता, काही हरकत नाही. मग आता आज तर बघा सकाळी 11 वाजून 44 मिनिटांपासून पौर्णिमा सुरू झालेली आहे, ती उद्या सकाळी 8 वाजून 3 मिनिटांनी संपणार आहे. म्हणजे आजपासून दिवस उद्यापर्यंत पूर्ण जे 24 तास आहेत, जे काही तास आहेत तेवढं पौर्णिमा तिथी जी असणार आहे, पौर्णिमा तिथी असणार आहे, म्हणजे जो पौर्णिमा तिथीचा जो काळ आहे तो असणार आहे. त्याच्यामुळे आज पौर्णिमेचा जो सत्यनारायण आहे तो संध्याकाळी तुम्हाला करायचा आहे. पण आज अनंत चतुर्दशी आहे, अनंत चतुर्दशी व्रत आहे, अनंताचा धागा तयार करायचा आहे. अनंताचा धागा कसा तयार करावा, कोणत्या हातामध्ये घालावा, महिलांनी कोणत्या हातात, पुरुषांनी कोणत्या हातात, किती दिवस तो हातामध्ये ठेवावा, हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. मग एवढ्या सगळ्या गडबडीमध्ये जर आज तुम्हाला सत्यनारायण करणं शक्य नाही झाला तर उद्या सुद्धा तुम्ही सत्यनारायण करू शकता. आता तुम्ही म्हणाल की उद्या सकाळी 8 वाजून 3 मिनिटांना तर पौर्णिमा तिथी संपत आहे, पण आपल्याकडे काय आहे ना की जी सूर्याने बघितलेली आहे उदय तिथीनुसार आपण तिथी मानत असतो, त्याच्यामुळे उद्या सुद्धा पौर्णिमा तिथी आहे. आणि तुम्ही कॅलेंडरमध्ये बघाल तर उद्याच पौर्णिमेचा चंद्र जो आहे, पौर्णिमा तिथी जी आहे ती उद्यापासून दाखवलेली आहे. कारण का की उद्याची सूर्याने बघितलेली आहे, उदय तिथीनुसार आपण तिथी मान्य करतो. त्यामुळे आज जर तुम्हाला सत्यनारायण करणं शक्य नाही झाला तर उद्या तुम्ही सत्यनारायण केला तरीही चालेल. आता उद्या मग 8च्या अगोदरच करायचा का, असं काही नाही, तुम्ही संध्याकाळच्या वेळी सुद्धा करू शकता. का करू शकता? कारण उद्याची तिथी ही सूर्याने बघितलेली आहे म्हणून. क्लिअर झालं? तुम्ही आजही सत्यनारायण करू शकता, उद्याही सत्यनारायण करू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. आता तुमच्या आयुष्यामध्ये समस्या आहेत, संसारामध्ये स्थिरता नाहीये, नवरा बायकोचे भांडणं होतात, मुलं ऐकत नाही, घरामध्ये पैशाची भरभराट नाहीये, किंवा तुमचा उद्योगधंदा व्यवसाय आहे, हॉटेल आहे, पार्लर आहे, काही आहे ते व्यवस्थित चालत नाही, आर्थिक नुकसान होत आहे, घरामध्ये आजारपण आहे, ज्या काही संसारामध्ये समस्या आहेत, सांसारिक सुख तुम्हाला मिळत नाहीये, सगळ्या सेवा केल्या, सगळे उपाय केले पण काहीच फरक नाही पडला, तर अशा वेळेला यायचं असतं ते म्हणजे मूळ जिथून हे प्रॉब्लेम सुरू झालेले आहेत, ज्या गोष्टी आपल्याकडून करणं झालेल्या नाहीयेत, त्यामुळे हे प्रॉब्लेम सुरू झालेले आहेत. ते म्हणजे आपली कुलदेवी, कुळस्वामिनी. तुम्हाला जर तुमची कुलदेवी माहीत नसेल तर ती कशी माहीत करून घ्यावी हा व्हिडिओ चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता. कारण जगाच्या पाठीवर तुम्ही सगळ्या सेवा करताय आणि तुम्ही तुमच्या कुलदेवीला जर भजत नसाल, कुलदेवीची जर सेवा करत नसाल, उपासना करत नसाल तर तुमच्या सगळ्या सेवा व्यर्थ आहेत. कोणत्या सेवेचा आपण अनुभव जो म्हणतो ना तो तुम्हाला आयुष्यामध्ये बघायला मिळणार नाही. त्यामुळे कुलदेवीची सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. पण आजकाल आपण काय करतो की कुलदेवी कुलदैवत राहिले साईडला आणि बाकीच्या सगळ्या सेवा करतो. म्हणजे आईवडील राहिले बाजूला, काका मावशी आत्या शेजारचे पाजारचे ह्या सगळ्यांच्या सेवा आपण करत राहतो. पण आई वडिलांची सेवा न केलेले जे दोष आहेत त्यामुळे बाकीच्या ज्या सर्व सेवा तुम्ही करतात त्याचं फळ तुम्हाला मिळणार नाही किंवा त्याचा रिझल्ट जो आहे, त्याचे अनुभव जे आहेत ते तुम्हाला बघायला मिळणार नाहीत. मग दररोज तर आम्ही करू शकत नाही. बऱ्याच जणांचं असतं की दररोज आम्ही सेवा नाही करू शकत. ठीक आहे, दररोज तुम्हाला होत नाही ना, तर महिन्यातून एक दिवस फक्त ज्या दिवशी पौर्णिमा तिथी असते त्या दिवशी तर तुम्ही तुमच्या आई वडिलांसाठी वेळ देऊ शकता. दिवसभरातले अगदी फक्त काही मिनिट, अगदी 1 मिनिट किंवा 5 मिनिट म्हटलं तरीही हरकत नाही, यापेक्षा जास्त वेळ लागणार नाही. यातील जी एक सेवा करायची आहे त्याला, ते म्हणजे प्रत्येक पौर्णिमेला पौर्णिमा तिथी ही आपल्या कुलस्वामिनीची सेवा करण्यासाठी प्रभावी मानली जाते. तर पौर्णिमेला तुम्हाला सकाळी स्नान झालं, सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. तुम्ही जर उंबरठ्याला वगैरे हळदीचं लेपन करत असाल तर ते करून घ्यायचं आहे. आणि सर्वात अगोदर स्वतःच्या हाताने 2 विड्याची पानं घ्यायची, त्याचे देठ काढायचे, त्याला सुरुवातीला चुना लावायचा, त्यानंतर त्याच्यावर कात टाकायचा, त्यानंतर त्याच्यामध्ये बडीशोप ठेवायची. तुमच्याकडे गुलकंद असेल तर थोडंसं गुलकंद टाकायचं, केसर तुमच्याकडे असेल तर केसरच्या पाकळ्या टाकायच्या, इलायची ज्याला वेलदोडा म्हटलं जातं ते सोलून त्याच्यातले 2 दाणे टाकायचे आणि हे जे पान आहे ना ते तुम्हाला लावून घ्यायचं आहे, याची म्हणजे विडा करून घ्यायचा पानाचा. आणि याचं जे तोंड आहे समोर फुल असलेली जी अखंड लवंग असते त्याने हे पान जे आहे ते बंद करायचं आहे, म्हणजे पानाचा विडा तयार करायचा आहे. इथे प्रश्न येतो पानाचा विडा बाहेरून आणावा का, तर नाही, तुम्ही तुमच्या हाताने घरामध्ये पानाचा विडा तयार करा. याच्यातली एखादी वस्तू नसेल, जसं की तुमच्याकडे गुलकंद नाहीये, केसर नाहीये, काही हरकत नाही, साधा पानाचा विडा लावा, चुना लावा, कात लावा, त्याच्यामध्ये इलायची टाका, तुमच्याकडे बडीशोप असेल ती टाका आणि लवंगेनी त्या पानाचं तोंड जे आहे ते बंद करा आणि पानाचा विडा तयार करा. तुमच्या कुलदेवीचं स्मरण करा. जी काही तुमच्या आयुष्यामध्ये संसारामध्ये समस्या आहे ती दूर होण्यासाठी प्रार्थना करा आणि संकल्प करा की आजपासून 12 पौर्णिमा किंवा 11 पौर्णिमा, 12 का म्हटलं कारण 1 वर्षापर्यंत, किंवा 11 पौर्णिमा मी प्रत्येक पौर्णिमेला माझ्या कुलस्वामिनीसाठी स्वतःच्या हाताने तयार करून हा पानाचा विडा, हे तांबूल, आणि याचा जर तुम्हाला तांबूल बनवायचा असेल तर काय करायचं, या पद्धतीने पानाचा विडा तयार करायचा आणि तो कुटायचा खलबत्त्यामध्ये, मिक्सरमध्ये काढायचा नाही, खलबत्त्यामध्ये आबडधोबड तो कुटायचा आणि एका वाटीमध्ये ठेवून याचा नैवेद्य आपल्या कुलस्वामिनीला दाखवायचा आणि जी काही आहे ती तुम्ही प्रार्थना करायची. बघा, जसं जसं पौर्णिमा तुम्ही हा नैवेद्य दाखवाल तसं तसं तुमच्या आयुष्यातील ज्या समस्या आहेत ना त्या सुटू लागतील. पतीला यश असेल, नोकरीमध्ये व्यवसायामध्ये तुमच्या पतीला यश मिळू लागेल, मुलांना सुख मिळू लागेल किंवा मुलांचं सुख तुम्हाला मिळू लागेल, मुलांना अभ्यासामध्ये मन लागणं किंवा त्यांच्या नोकरीमध्ये अभ्यासामध्ये त्यांची प्रगती होणं, घरामध्ये पैशाची भरभराट होणं, घरामध्ये एकोपा, सर्वांना उत्तम आरोग्य मिळत आहे, सगळी कामं आता फटाफट होऊ लागलेली आहेत, असे बरेच अनुभव तुम्हाला येऊ लागतील. अगदी 2 मिनिटांची ही सेवा आहे. आणि याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला अजून कुलदेवीची सेवा करायची असेल तर प्रत्येक पौर्णिमा पौर्णिमा तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करा. कुलदेवी कोणतीही असू द्या, कुलदेवीसाठी दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा असतो. कारण आता हे म्हणेल आमची ही कुलदेवी, आमची ती कुलदेवी, तर कुलदेवी कोणतीही असू द्या, तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकता. किंवा तेही तुम्हाला शक्य नसेल तर कुलदेवी कोणतीही असू द्या, नवार्णव मंत्राचा जप तुम्ही करू शकता. प्रत्येक पौर्णिमा पौर्णिमा 11 11 माळी तुम्ही जप करा. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, या 2 ते 3 सेवा सांगितलेल्या आहेत. यापैकी जी सेवा तुम्हाला वाटेल ती प्रत्येक पौर्णिमा पौर्णिमा तुम्ही करा. बघा तुमच्या आयुष्यामध्ये खूप चांगले बदल होताना, सकारात्मक बदल होताना तुम्ही बघाल. नमस्कार.